आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
करजगी तालुका जत येथे लहान मुलीवर अत्याचार करून खून करणाऱ्याला फाशीची शिक्षा द्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी. जत तालुक्यातील करजगी या गावात एका चार वर्षाच्या लहान मुलीची अमानुषपणे हत्या करण्यात आली. त्या हत्येचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग यांच्या वतीने kavathemahankal तहसीलदार कार्यालयात जाहीर निषेध करण्यात आला. या प्रकरणातील आरोपीला फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालवून त्याला तातडीने फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग यांच्या वतीने kavathemahankalचे नायब तहसीलदार संजय पवार यांना लेखी निवेदन देण्यात आले. नायब तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात उल्लेख करण्यात आला आहे की सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील करजगी या गावात एका चार वर्षाच्या मुलीची अमानुषपणे हत्या करण्यात आली. त्या हत्येचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने जाहीर निषेध करतो. अमानुषपणे हत्या करणाऱ्या नराधमास फाशीची शिक्षा देण्यात यावी. तरी अशा कृत्यांना आळा घालण्यासाठी कायद्यामध्ये बदल करून जलदगती कोर्टात सुनावणी होऊन तत्काळ फाशीची तरतूद करण्याबाबत विनंती करण्यात येईल. तरी अशा अमानुष कृत्याचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी, प्रदेश सरचिटणीस गौ शिरोळकर, ज्येष्ठ नागरिक सेलचे प्रदेश संघटक भाऊसाहेब कोळेकर, जिल्हाध्यक्ष शहाजी दोडमिसे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष अरुण भोसले, ओबीसी जिल्हा उपाध्यक्ष मनसूर जमादार, जहांगीर शेख, शहर अध्यक्ष सोमनाथ भाई लाटवडे यावेळी उपस्थित होते. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.